चला.
चला.
ठीक आहे, तू येतोस ना.
सर, सी वोटरचा जो सर्वे आलेला आहे, ज्यामध्ये महाविकास आघाडीला सर्वात जास्त जागा दाखवलेल्या आहेत आणि
जवळपास 26 ते 28 जागा त्यांना दाखवण्यात आलेल्या आहेत आणि भाजपला जवळपास 19 ते 21 अशा जागा दाखवण्यात आलेल्या आहेत.
21 पर्यंत जागा आलेल्या
अर्थात कुठेतरी भाजप राज्यामध्ये पिछाडीवर जाताना दिसते या वोटर आहे म्हणजे या सर्वेमध्ये.
मागे पडताना दिसते.
5 राज्याच्या निवडणुकापूर्वी सुद्धा असाच सी रिपोर्ट आला होता, सी सर्वेचा रिपोर्ट आला होता. परंतु आपल्याला बघितलं असाल, ह्या एका लोकसभेत 100, 200, 250 लोक या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतात, त्यावर हा रिपोर्ट तयार होतो आणि तो प्रकाशित करण्यात येतो. पण खरी वस्तुस्थिती काय आहे? मी जेव्हा 35 लोकसभेत जाऊन आलो आणि आत्ता उद्या माढा आणि सोलापूरला जातो आहे, 47,412 लोकांशी मी बोललो, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्यापैकी 16 लोक सोडले तर या देशाचे पंतप्रधान मोदीजी व्हावेत असंच मत भाजीपाला विकणाऱ्यापासून तर पाणीपुरीपासून तर विकणाऱ्यापर्यंत आणि एकदम मध्यमवर्गीय, आर्थिक दुर्बल आणि सर्व समाज, महिला, शेतकरी, सर्व समाज यांनी व्यक्त केला आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं 45 प्लस जागाच भाजप आणि महायुती जिंकेल हा माझा दावा आहे. आणि हा दावा केवळ तोंडाच्या वाफा नाही आहे. काही लोकांना तोंडाच्या वाफा फेकण्याची सवय आहे. तुम्हाला जेव्हा निवडणुकीचे निकाल येतील तेव्हा राज्यातले आमचे जे आम्ही 32,000च्या वर सुपर वॉरियर तयार केलेत आणि एक एक सुपरवायझर वॉरियर 600 घरी जाणार आहे. एका लोकसभेत आम्ही 3.5 लक्ष घरी प्रवास करणार आहोत. आणि या प्रवासातनं मी तुम्हाला आणि जे काही समर्थन आम्हाला मिळत आहे त्यातून 100% 45 जागा जिंकून येतील. आणि 45 प्लस म्हटलं आहे मी, 45 नाही म्हटलं आहे, 45 प्लस. जर आम्ही चुकलो नाही, काही आमचा कुठं ॲक्सिडेंट झाला नाही, तर 48 ही जागा जिंकू शकतो. ही स्थिती महाराष्ट्रामध्ये आहे.